नमस्कार, मी गौरी संतोष शिवपूजे. आपण पाहत आहे खानदेशचे number 1 news channel Star18 News channel.
पंकजम. उपस्थित सर्व व्यासपीठावरती मान्यवर व सर्व प्रतिष्ठित जमलेले बंधू आणि भगिनींनो, आज एक प्रकारचा मोठा आनंद होत आहे शेंदुर्णी गावामध्ये. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. शेंदुर्णी गावाचं भाग्य हे प्रकारचं हे उदयाला आलंय. गुरुजी महाराजांनी उदयाला आणलंच आणलं, भगवान त्रिविक्रमाची मूर्ती भूगर्भातून काढून, पण विशेष म्हणजे प्रगतीपथावर होण्याकरता आज आपल्या या श्री क्षेत्र शेंदुर्णी गावामध्ये, कडूजीच्या कर्मभूमीमध्ये, भगवान त्रिविक्रमाच्या वास्तव्यामध्ये जळगाव जनता सहकारी बँक इथं उद्घाटन होत आहे. याच्याकरता सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. कारण बंधूंनो, जीवनामध्ये अर्थ आहे तर जीवनाला अर्थ आहे. कोणता शब्द आहे आबासाहेब गुरु नेहमी सांगायचे, जीवनामध्ये अर्थ आहे तर जीवनाला अर्थ आहे, नाही तर जीवन व्यर्थ आहे. या जगामध्ये परलोकात जायचं असेल तुम्हाला तर पुण्य पाहिजे, इहलोकात जगायचं असेल तर धन पाहिजे, आणि परमार्थ जर करायचा असेल तर मन पाहिजे. परमार्थामध्ये जर मन नसेल तर परमार्थ होऊ शकणार नाही, भगवंताची प्राप्ती होऊ शकणार नाही. आणि परलोकात जायचं असेल तुम्हाला तर त्या ठिकाणी पुण्य पाहिजे, म्हणजे मनाची साथ पाहिजे. आणि इहलोकात जर जगायचं असेल तुम्हाला तर धन पाहिजे. तुकोबारायांनी ते सांगितले, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. हे धन आपल्याकडे आल्यानंतर त्याचा संचय केल्यानंतर चांगल्या कामामध्ये खर्च करणं हे महत्वाचं आहे. पूर्वी लोकांकडे धन होतं, आताही धन आहे, पण पूर्वीची पद्धत बदलली. कर्मानुगो गच्छति जीव एकः. संपूर्ण मला सांगायचं नाही. पूर्वी लोक हे जे मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये, आपल्या जामनेर तालुक्यामध्ये, ते क्षेत्र शेंदुर्णी गावामध्ये हे 43वी एक प्रकारची जनता बँक स्थापन होत आहे. आकडाही फार चांगला आलाय. आकडा म्हणजे कोणता? जा तिकडे. 4 3 7, 4 3 7, आणि या बँकेला सर्वांची साथ आहे. कृपया 10 मिनिटं दिले मला, म्हणून सर्वांच्या नावाचा मी उल्लेख करू शकलो नाही, चमत्कार प्रकारे. तर हे धन हे माणसाच्या जीवनात पाहिजे. एक मिनिटाचा दृष्टांत आहे. एक मोठा राजा भगवंताच्या दर्शनाकरता आला आणि आल्यानंतर गर्दीत गर्दी. जसे आपले मंत्री साहेब भाऊ या ठिकाणी गिरीश भवन आले, गर्दीत गर्दी. दादा हनुमान भाऊ, दादा उत्तम भाऊ हजर, शांतीलाल शेठ हजर, सर्वच मान्यवर त्या ठिकाणी हजर. राजा चाले त्याचे वैभव सांगाते, नगराध्यक्ष हजर, सर्व ते प्रकारचे आमचा सर्व स्टाफ हजर, सर्व मान्यवर हजर. तसा तो राजा मंदिरामध्ये आला. मंदिरामध्ये आल्यानंतर धन पाहिजे तुम्हाला, त्याच्यावर बोलतोय. पण देवाच्या पुढे काय ठेवा? पुजारी बाबांना फार मोठी आशा होती, काहीतरी धन मिळेल वा. त्यांनी खिशामध्ये हात घातला आणि त्यावेळेचे 4 आणे, किती 4 आणे आता राहिले नाही, ते हिशोबात असतील, ते 4 आणे देवापुढे ठेवले.